खोदायचं काम चालू आहे माझा. तर मी अर्धा खोदला आहे आणि अर्धा खोदायचा आहे. तर आता इकूनशी येईल आता माझी बायकस. ही ब इथं, ही इकडं बघव नाही, ती लाजती काय. तर आता मी खोदतो, तर मी थोडा वेळ तुम्हाला कसा खोदतो ते दाखवतो. या बघ कसा वजन वजन खोदायला लागा.
व्हिडिओ बनवून ठेवू ना, नंतर ना आपल्याला मग बघा इथे.
मोबाईल घेऊन पळायला लागेल बघा.
तर मी काय सांग, आज मला सुट्टी होती ना, आज मला इकडे कामाला आणलाय. काय ग या पोरीस आहे ना, तर याला मगा घोसाली पिकतील, अरे पिकतील नाही, बाथतील. तर याला मगा घोसाली बाथतील, ती मगा मी दाखवून तुम्हाला. ता परत खोदायचं काम करा. तर मित्रांनो, आता आमचा झाला आहे काम, आता मी सुट्टी करतो. तर आमची चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ काढायला आपल्याला कॅमेरामॅन दाखवतो तुम्हाला कोण आहे. एव आकांक्षा आणि ही कॅमेरामॅन होती. तर कॅमेरामॅन कसा वाटला? एकदम नवीन कॅमेरामॅन आहे, हळूहळू शिकेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.